राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक अतिशय भयानक अशा गोष्टीची कल्पना द्यायची आणि ती देणं फार गरजेचं आहे. आता आणि अशा प्रकारची घटना घडली की ती मी तरी आत्तापर्यंतच्या आयुष्यात जगण्यात अजून कधी ऐकली नव्हती. हा, तुम्हाला कदाचित आठवत असन की कोकण परिसरामध्ये जी सुसर असते, सुसर नाही, सॉरी, गोरफड, गोरफड, त्या गोरफडीवर रेपचं एक प्रकरण झालं होतं पाठीमागच्या काही वर्षात. तर त्याची शासनाने भरपूर सारी नोंद घेतली होती. आत्ता एवढ्या 2 दिवसात, म्हणजे काल झालेला विषय हा, वसईचा जो परिसर आहे आणि त्या ठिकाणी जॉन बॉस्को हायस्कूल असं काहीतरी आहे मोठं त्या परिसरामध्ये, नायगावचा परिसर येतो नायगावचा. आणि त्या परिसरामध्ये काही महिला ते बटखे कुत्रे आहेत का, आता काय काय लोक समाजात लय चांगली, ते बटख्या कुत्र्यांना ते अन्न, शिळं अन्न का किंवा त्यांना त्यांचं पोट भरल असं, कारण ती कुत्री कुत्री जी असती, कुत्र्यापेक्षा कुत्री जी असती ती पिलं झाली, 4-5 पिलं झाली की ती लय अशक्त बनती, कारण तेवढं दूध चिटून चिटून ती लेकरांनी. मग काही महिला त्या कुत्र्यांना तिथं तुकडा टाकतात किंवा भाकरी देतात, भात देतात राहिलेला. आणि ती जनावर इतकी इमानी आहे की तुम्हाला माहिती आहे, एकदा एखाद्या ठिकाणी जर त्याला भाकर तुकडा मिळाला तर ती परत फिरून तिथे येतं का दुसऱ्या दिवशी म्हणा कधी म्हणा. आणि त्या नजरेतूनच त्याची भाषा काही चांगल्या लोकांना कळते की याला भूक लागली, मग त्याला ते अन्नदान करण्याचं काम करतात. त्या लोकांना मनापासून धन्यवाद. त्या परिसरामध्ये, नायगावच्या परिसरामध्ये दोन वृद्ध महिला आहेत, त्या ते कसं होतं, 30-40 कुत्र्यांना ते जेवण घालायच्या, त्यातल्या मग ती कुत्री कोणती कोणती त्यांच्या नजरेत होती. तर त्या महिला भाजी आणायला जाताना त्यातल्या एका कुत्रीला त्यांनी कचऱ्याच्या ढिगाव बांधलेली, हातपाय बांधून टाकलेली आणि मेलेली पाहिली. म्हणजे कुत्री तर चांगली होती, आपण कालच ती जी काय मी पाहिले होते तिला त्या भात घातला होता आणि आज कसं काय मिळेल. तर ते कुत्रीचं जखमा आणि त्या कुत्रीचा जीव गेला, नाकातोंडातून रक्त आलेलं. आणि त्या महिलेला असं जाणलं की ह्या कुत्रीबरोबर रेप झालेली किंवा एखाद्या पुरुषाने ह्याचा रेप केलेला आहे आणि नंतर तिला मारले असं त्या महिलेला जाणवलं. तिथला जे स्थानिक पत्रकार आहे, आता ते स्थानिक पत्रकार असा आहे की त्याची साधारण एवढ्या 14 कोटीच्या ह्याच्यामध्ये 500 लोक त्याचा चॅनल बघत आहेत. मी नवीन पत्रकार आहे, स्ट्रगल करणार आहे. त्याला सांगितलं, त्यांनी येऊन त्याची बातमी केली, ते दाखवलं सगळं, पण ते काय व्हायरल झालं नाही. आता आपल्याकडं बरीच लोकं असतात, 17-18 लाख आहेत, ह्यांच्यापर्यंत हा विषय जाणं गरजेचं होतं. त्या म्हणजे मला ह्याच्यातून सांगायचं काय तुम्हाला की हा विषय दाबला जाईल. काय कुत्रं काय रस्त्यावर किती बी कुत्री मारून टाकतात, ड्रायव्हर अंगावर गाडी घालतात, कुठं काय किती मार मेलेली त्यात फुगलेली सडलेली अमकं तमकं.
ह्या मुक्या प्राण्याच्या बाबतीत जे कोणी अत्याचार केला, हा माणूसच आहे ना, हा पकडणं गरजेचं आहे. का तर याच्यापासून महिलांना, मुलींना, शाळेत जाणाऱ्या लहान लेकरांना धोका आहे ह्या, आणि त्यांना ठोकणं गरजेचं आहे. त्यांना ठोकणं म्हणजे कसं, त्यांना शूट आउट करणं गरजेचं आहे. का तर समाज ह्याच्यापासून सेफ राहायला पाहिजे, सुरक्षित राहायला पाहिजे. आणि माझी पोलीस प्रशासनाला, वसई पोलीस स्टेशनला विनंती आहे की तुम्ही त्या परिसरातले संपूर्ण CCTV check करा, काहीतरी टीम करा, एक दिवस काम, काय फरक पडत नाही. पण ह्याच्यातून जर तुम्हाला काही काय हवा एवढं अति झाले म्हणलं, वरून काहीतरी द्या, पोलिसांना सुद्धा सहकार्य मिळेल. वरून डायरेक्ट एखाद्या तरी तुम्हाला तो गुन्हेगार सापडू शकतो. मग तो परप्रांतीय असू, इथला असू, कुणी असू, त्यांना ताबडतोब साईडला नेऊन शूट आउट करा. पहिली गोष्ट ती न्यायन कोर्टन बिर्टन हे टाईम नाही लोकांना एवढे करायला. लोक वैतागले अक्षरशः महागाईनी. लोक तेवढा टॅक्स भरत्यात, ही सिस्टीमच लोकांच्या डोक्यावर जायला लागली तुमची. ती आपला त्या वसई परिसर असा एक झाडे जंगलं बिंगलं लय आहेत, त्याला तिकडं मारून टाका असं माझं म्हणणं आहे. त्याचा एन्काउंटर करा, कारण ही लोक भविष्यात जाऊन लहान लहान मुलींना, महिलांना सुद्धा धोकादायक भयंकर आहेत. हे राक्षस झालेत आता. हा, हे कलियुग आहे, हे राक्षस झालेत. आणि हे तर कायदा जेवढा तुम्ही कडक करताल किंवा काही असे म्हणजे सगळ्याच गोष्टी कायद्याने होत्यात असं काही नाही. हां, काही असे बी करा, तेव्हा समाजात तुमचं चांगली प्रतिमा तयार होईल. आणि हे काम पोलिसांचं तर आहेच, पण त्यांना ऑर्डर देणाराचं काम आहे. हां, त्याच्यामुळं संबंधितांनी ह्यात लक्ष घालावं. आणि वसई पोलीस स्टेशननी किंवा नायगाव पोलीस स्टेशननी, त्या माझी विनंती आहे सगळ्या पोलीस स्टेशनला की ती फक्त तुम्ही भविष्यात जर काही भयानक घटना टाळायची असेल तर हे एक आरोपी आहे का चार आरोपी आहे का सहा आहेत का काय काय नेमका विषय आहे, काय करा, CCTV खांगाळले ना, प्रयत्न करा. तुम्हाला ते जर सापडला तर ठोकून टाका, अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. प्राणीसुद्धा म्हणजे कुत्रीसुद्धा सुटत नाहीत आता वासनांध लोकांच्या ह्याच्यातून बघा. हा, त्याच्यामुळं आता म्हणजे ह्याच्याबद्दल जास्त बोलण्यापेक्षा डायरेक्ट सरकारकडून कृतीची अपेक्षा आहे. आणि समाजात म्हणजे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, असुरक्षिततेचं, त्याला कुठंतरी हे कारण. आणि आता गुन्हेगार ज्याला गुन्हा, आता मला आज गुन्हा करायचा आहे काहीतरी, मला एखाद्याची हत्या करायची, मला असं मनात वाटलं पाहिजे की आईला लोक मारायला, याला मी जर हत्या केली तर मी स्वतः माझं जीवन संपलंच ना, मी माझं 20 वर्षाची ही किंवा फाशी होईल मला किंवा एन्काउंटर होईल, असं मला मला भीती वाटली. पण ही भीती नाही राहिली गुन्हेगारांच्यात, हे मला म्हणायची. भीती निर्माण करा, तशा प्रकारचे काही एन्काउंटर करा, काही फरक पडत नाही तुम्हाला. मग ते बँगलोरचं प्रकरण माहीत असेल, त्या मुली अत्याचार झाले, त्या PI जे होते त्यांना अक्षरशः समाजाने डोक्यावर घेतलं का, तर त्यांनी विचार केला नाही की मी माझी लॉ अँड ऑर्डरची माझी सांभाळण्यासाठी मी माझ्या वरिष्ठांचा काही त्रास दिला तर तो सहन करीन, किंवा मी मला सेवानिवृत्त केलं, रिझाईन केलं तरी, कारवाई केली तरी पण मी एन्काउंटर करणार आणि ठोकणार. त्यांनी ती काहीच बघितलं नाही. ती चार जे आरोपी होते बलात्कार करून जिवंत जाळणारे, त्यांना ठोकून टाकलं जाग्यावर. हा एन्काउंटर केलं आणि संपूर्ण समाज ते PIच्या मागं उभा राहिला. त्या कर्नाटकमधल्या तशा माणसासारखा माणूस पोलीस आपल्या इथं भयंकर आहेत. पण कसं आहे, खऱ्याने चालला की ते वरिष्ठ असतात ना त्याला दाबित्यात, असा विषय असतो. आणि वरिष्ठाला त्याचे वरिष्ठ नेते बी ते दाबित्यात. ही सिस्टीम आहे ना तुम्ही थोडी बदला. तुमची सत्तान बित्तान ते पैसान हजार कोटीन ते बाजूला राहून द्या जरा. समाजासाठी काय करता येत असेल ना तर ह्यांना ऑर्डर द्या तशा पोलिसांना आणि त्यांना ठोकायला सांगा. हे माझी ह्या 5 मिनिटाच्या ह्याच्यामधून व्हिडिओच्या माध्यमातून की आता प्राणीसुद्धा सुटत नाही त्यांच्या तडाख्यातून, त्यांना ठेवा. हे वासनांदा पुढं जाऊन काहीतरी हे राक्षस झाले आता, हे माणसाच्या पोटची राहिलीच नाही तुम्हाला सांगतो. अशा नीच लोकांना ह्या पृथ्वीतळावून नष्ट करणं फार गरजेचं आहे. हा, त्यांचा अंश राहू नका, त्यांना कुठं सरपणासुद्धा गरज नाही. त्याला तुम्ही ते एन्काउंटर करा. आणि ते आपलं विद्युतदाहिनी असते का, बटणावर माणसं जाळत्यात, त्याच्यात जाळून टाकायची आणि लांब तिकडं नेऊन समुद्रात त्यांची राख टाकून द्यायची. मग तिची राखेचा अंशसुद्धा परत किनाऱ्याला नाही आलं पाहिजे. समाजव्यवस्था, समाज असा टिकन नाही तर हे जर सोडले बाहेर तर भविष्यात तुम्हाला फक्त गुन्हेच मोजावं लागते, ध्यानात ठेवा. आणि समाज वैतागला आहे आता, समाजाच्या डोक्यावरून पाणी जायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्ही डोक्यात घ्या. आणि त्या आरोपींना CCTV, police तर त्यांची कारवाई करणारच आहेत, पण पोलिसांनी हा विषय सिरियसली घेतला पाहिजे, हा लय महत्त्वाचा आहे. तर भविष्यातल्या घटना टळतील. आणि प्राण्यांच्या बाबतीत जर असं होत असेल तर त्याच्यासारखी पेटा आहे, त्याच्यासाठी BWC, beauty without cruelty म्हणून एक संस्था आहे पुण्यातली, त्यांनी लक्ष घालावं. त्याच्यानंतर तुमची पीपल फॉर ॲनिमल्स म्हणून ती संस्था आहे, पेटा आहे, ह्या संस्थांनीसुद्धा त्या संदर्भात थोडीशी जनजागृती सदस्य असेल तर ते कळवा हे प्रकरण. आणि त्यांना ते म्हणजे प्रशासनावर थोडंसं दबाव टाकल्याशिवाय बी विषय मार्गी लागत नाहीत. हे आरोपी पकडणं फार गरजेचं आहे. रामकृष्ण हरी माऊली.